नमस्कार. तर मी आज येथे म्हणजेच आरती निराधार सेवा फाऊंडेशन चिपळूण येथे उपस्थित आहे. तर मी आज या संस्थेच्या डिरेक्टरशी या संस्थेबद्दल काही गोष्टींवर चर्चा करणार आहे व काही प्रश्न विचारणार आहे. नमस्कार. तर माझा पहिला प्रश्न तुमच्याजवळ असा आहे की आरती निराधार सेवा ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
सर्वांच्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण म्हणजे आनंदाचा आपला मूल होणं. आणि अशाच वेळेला मला एवढा मोठा भूकंप माझ्या आयुष्यामध्ये झाला की त्यावेळेला मला मतिमंद मुलगी झाली. आणि ती झाल्यानंतर मी वेगवेगळ्या संस्थेमधनं फिरत असताना मला असं सगळीकडनं असं जाणवलं की कितीतरी पालकांना हा आघात झालेला आहे. त्यामुळे माझा एक समाजाचा गुण असल्यामुळे माझ्या डोक्यात त्याच वेळेला वाटत होतं की आपण ह्या समाजासाठी काहीतरी करावं मतिमंद मुलांच्या संदर्भात. त्यामुळे ती संकल्पना त्याच वेळेला डोक्यात आली होती, पण काही कारणास्तव पुढे करण्यात आलं नाही. माझी नोकरी संपल्यानंतर मी 2014 इथे आले. चिपळूणमध्ये आल्यावर माझ्या मुलीच्या भवितव्यासाठी. मग त्यावेळेला असे काही एका घटना अद्भुत माझ्या आयुष्यात घडून गेली की समोरून असे वेगवेगळे मला ऑफर्स असे झाले की जागेबद्दल म्हणा किंवा वेगवेगळी माणसं माझ्या आयुष्यात आली त्या 2 वर्षामध्ये, की ही संस्था एक अद्भुतप्रमाणे निर्माण झाली आणि माझी इच्छा आणि आवड असल्यामुळे ती साकार करण्याचा मी आता प्रयत्न करत आहे.
तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की ही संस्था उभं करण्यासाठी तुम्ही कोणते प्रकारचे प्रयत्न केले किंवा ही संस्था उभं करण्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागलं? थोडक्यात पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी आम्हाला सांगा.
सुरुवातीपासून ह्या गोष्टीसाठी प्रयत्न खूप ठिकाणी केला, पण सगळीकडे अपयश येत गेलं. तसंच वाटलं होतं चिपळूणमध्ये आल्यावर पण अपयश आले की काय, पण असं काहीतरी अद्भुत झालं की परशुरामाच्या आणि सर्वांच्या सहकार्याने त्याच्याच भूमीमध्ये मला माझा ह्या संदर्भात जे कार्य सुरू झालं आणि मी स्थिर झाले, ते त्या सर्वांचे माझ्या त्याच्यामध्ये भावना खूप माझ्या उंचावलेल्या आहेत की बाबा असं न होणारं कार्य माझ्या हातून जे होतं आहे ते सर्वांच्या सहकार्याने आणि असेच पुढे व्हावं ही परमेश्वराजवळ प्रार्थना.
मग फायनली सगळ्यांच्या मदतीने ही संस्था सुरू झाल्यानंतर मुलांचे ऍडमिशन्स कुठून कुठून येऊ लागल्या व ऍडमिशन झाल्यानंतर त्यांच्या पालकांचं मत काय होतं?
जानेवारी 2018ला ही संस्थेची स्थापना झाल्यानंतर आम्ही थोडं ॲडव्हर्टाईज केली आमच्या टीमवर्कने. त्यानंतर थोडी मग चिपळूणमधील 2 मुलं मिळाली, गोव्याकडची 2 मुलं आणि काही पालकांना स्वतः चांगला अनुभव आला ते आपापली मतं दुसऱ्यांना सांगून आमच्याकडे लोकं येत गेली. त्याप्रमाणे सध्या माझ्याकडे 6 मुलं आहेत.
जसं मॅडम तुम्ही आम्हाला सांगितलं की इथे एकूण 6 मुलं आहेत, बरोबर? तर त्या 6 मुलांमध्ये पहिल्या दिवसांपासून आतापर्यंत काय काय बदल घडला?
सुरुवातीला जेव्हा गोव्यात ती डेल्मा म्हणून मुलगी माझ्याकडे आली तर तिला चालता येत नव्हतं. त्यावेळी तिचे पालक आणि दोन जे सोशल वर्कर असे तिघांनी घेऊन तिला माझ्याकडे घेऊन आले आणि तिची अशी अवस्था होती की तिला पाय म्हणजे पुढे चालताना कापत होती. पण आज तिचं श्रम मसाजमार्फत म्हणा किंवा बाकीच्या थेरपीमार्फत आज ती आमच्याकडे जवळजवळ 3 महिन्यामध्ये स्वतःहून चालते. पुन्हा कोणाला आम्हाला धरावं लागत नाही, आधार द्यावा लागत नाही. तो एक बदल आम्हाला दिसून आला. दुसरा साहिल नावाचा मुलगा की ज्यांची आम्ही थेरपी करून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळते, त्याचे पालक सुखी आहेत, त्यांचा समाधानी आहेत, हे आम्हाला रिसीट वाटते आमच्या कामाची.
तर आज तुमची संस्था सुरू झाल्यानंतर या संस्थेमधली मुलांची आणि या एकूणच या संस्थेची डेली रुटीन बद्दल आम्हाला सांगा मॅडम.
सकाळी मुलं उठल्यानंतर ब्रशपासून सुरुवात करतो आम्ही. ब्रशपासून काय काय मुलांना जमतं, काही मुलांना जमत नाही, त्यावेळेला सपोर्ट द्यावा लागतं. त्यासाठी आमच्याकडे स्पेशल एज्युकेटरची नेमणूक केलेली आहे. आणि पुढे योगामध्ये परत त्यांच्या हाताची बोटांची हालचाल किंवा पायाच्या पण, तर त्याप्रमाणे त्यांच्या प्रत्येक स्टुडंटच्या डिफिकल्टीप्रमाणे आम्हाला हँडल करावं लागतं आहे. आणि त्यांना मग ज्या मुलांना जमत आहे त्यांना आमचा स्पेशल एज्युकेटर आधार देऊन त्याप्रमाणे त्यांना तयार करण्याचा, स्वावलंबन करण्याचा आमचा जो संस्थेचा हेतू आहे तो आम्ही त्या प्रत्येक स्टुडंटकडनं वेगवेगळ्या तऱ्हेने वेगळ्या युक्त्या वापरून आम्ही त्याचा साकारण्याचा प्रयत्न करतो आहे. योगा थेरपी झाल्यानंतर 15-20 मिनटं आम्ही रिलॅक्सेशनसाठी मुलांना सोडतो. मग आंघोळ करून झाल्यानंतर मुलांना कपड्याच्या संदर्भात बटणं लावणं किंवा त्यांना कपडे घालणे हे आमचा स्पेशल एज्युकेटर त्याच्या स्किलप्रमाणे घेत असतो. त्यानंतर आम्ही त्यांना नाश्त्यासाठी सकाळी उपमा, शिरा, पोहे, डोसा किंवा अंडी, ॲपल जसे जसे सीझनवारीप्रमाणे आम्ही त्यांना देत असतो. आणि ते झाल्यानंतर परत त्यांना रिलॅक्ससाठी आम्ही 1 तास सोडतो. मुले आमची रिलॅक्स झाल्यानंतर काही ॲक्टिव्हिटी आम्ही त्यांना देतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असल्याप्रमाणे हा आमचा वेदांत, त्याच्या हाताला सुरुवातीला ग्रीप नव्हती, पण आमचा स्पेशल एज्युकेटर नेहमी त्या सवयीमुळे तो आता मणी वगैरे ओवायला लागला आहे. त्याच्या हाताला ग्रीप आलेली आहे. तो पहिल्यापेक्षा खूप चांगला वाटतो आहे. आणखीन आमच्या ज्या काही ऑर्डर फॉलो करायच्या तो आता व्यवस्थित करतो आहे. हा आमचा पार्थ, त्याला गाण्याची खूप आवड आहे, छान सुरेख गाणे बोलतो. हे आता व्हिडिओ तुम्ही बघितल्याप्रमाणे फिजिओथेरपी प्रकार चालू आहे. बोटांची हालचाल होण्यासाठी रोज हा सराव केला जातो आणि त्यासाठी आमचा स्पेशल एज्युकेटर खूप श्रम घेत असतो. ही आमची डेल्मा गोव्यावरून आलेली आहे. वय वर्ष 34. सुरुवातीला तिला चालण्याचा प्रॉब्लेम होता, पण आमच्या काही ॲक्टिव्हिटीमुळे ती आता व्यवस्थित झालेली आहे. आणि आता तुम्ही जे बघत आहात व्हिडिओमध्ये त्याच्याप्रमाणे आम्ही रोज तिचा सराव करून घेत आहोत. ही आमची आरती, तिला डान्सची आवड आहे आणि इंटरनॅशनल लेवलला खेळून आलेली मुलगी आहे. तिला रंगाची वेगळ्या वेगळ्या रंगाची समज नव्हती, पण आता जी ॲक्टिव्हिटी व्हिडिओज बघितल्याप्रमाणे करते ते तिला आता व्यवस्थित रंगाची माहिती व्यवस्थित कळते आणि ते आता प्रॉपर करायला लागते.
धन्यवाद मॅडम. आतापर्यंत तुम्ही जेवढी माहिती दिली ती सगळी आम्हाला कळली आहे, पण आता इथून पुढची माहिती सर मला तुमच्याकडनं जाणून घ्यायची आहे.
तर माझा पहिला प्रश्न सर तुमच्यासाठी असा आहे की मुलं रिलॅक्स झाल्यानंतर त्यांचा पुढचं रुटीन काय आहे?
नमस्कार, मी आत्माराम नारकर. मॅडमने आपल्याला माहिती उत्तम उत्तम दिलेली आहे. ह्या ऍक्टिव्हिटी नंतर मुलांना आम्ही बाहेर सोडतो थोडं रिलॅक्सेशनसाठी. ते झाल्यानंतर मुलांना आम्ही जेवणासाठी आतमध्ये बोलवतो व जेवणाची सुरुवात एका प्रार्थनेने होते आणि मुलं जेवायला सुरुवात करतात. जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर मुलं रिलॅक्स होतात. रिलॅक्स झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही त्यांना बाहेर घेऊन जातो अशासाठी की त्यांच्याकडून करमणुकीचे कार्यक्रम, थोडंसं त्यांच्याकडून व्यायाम, त्याच्यानंतर त्यांना गप्पा गोष्टीसाठी त्यांना तिथे हे करतो. ते मुलं सगळे करतात, एकामेकामध्ये आनंद व्यक्त करतात. ते वेळ गेल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर त्यांना आम्ही चहा बिस्किट असा कार्यक्रम इकडे होतो. त्यानंतर 7च्या नंतर आम्ही TV on केल्यानंतर करमणुकीचे कार्यक्रम तिथे दाखवले जातात. करमणुकीचे कार्यक्रम पाहून झाल्यानंतर त्यांना जेवणाचा कार्यक्रम होतो. जेवण झाल्यानंतर साधारण आम्ही 10-10:30 नंतर त्यांना झोपण्यासाठी आतमध्ये घेऊन जातो. अशा प्रकारे मुलं दमलेली असतात आणि दमल्यामुळे ते मुलं लवकर झोपून जातात. असा आमचा दिवसभराचा कार्यक्रम इथे व्यवस्थित पार पडतो.
तर आजच्या दिवसाचा हा शेवटचा प्रश्न माझा तुमच्या दोघांसाठी, अशा प्रकारे ह्या संकल्पनेतून तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण झालंय असं वाटतंय का?
हो, कारण जी मला प्रखर इच्छा आणि आवड होती त्याप्रमाणे माझ्या मताप्रमाणे ज्या सर्व अवघडातून सोप्याकडे आणि सोप्याकडून अवघडाकडे ते माझं स्वप्न ह्या संस्थेमार्फत पूर्ण झालं असं मला वाटतं आणि माझ्या जीवनाचे सार्थक झाले असं मी स्वतः समजते. आरती निराधार सेवा फाउंडेशन व माझ्याबरोबर असलेली टीम ही पारदर्शक परत राहणार आणि ह्याच्यापुढे आम्ही उच्च स्थानावर नेऊ असा विश्वास वाटतो आणि आम्ही त्यासाठी बांधील आहोत. आणि त्या सगळ्या संदर्भात तुमच्या सर्वांची मदत म्हणजे आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे आणि अशाच प्रकारे आम्हाला उच्चोत्तर चांगलं यश येवो अशी देवाजवळ कळकळीची विनंती करून मी माझे थोडे छोटेसे मनोगत संपवते.
नमस्कार.
तर आरती निराधार फाउंडेशन मधला आपला एक स्पेशल चाइल्ड साहिल तो इथे उपस्थित आहे, त्याचे मम्मी पप्पा सुद्धा इथे आहेत. तर सर आणि मॅडम, तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या चिपळूणात किंवा बाकी कुठेही कोकणात, मुंबईत, पुणे सगळीकडे स्पेशल इन्स्टिट्यूशन्स आहेत, स्पेशल स्कूल्स आहेत किंवा असे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर तिकडे न ऍडमिशन घेता तुम्हाला इथे साहिलला का ठेवावं असं वाटलंय किंवा का वाटलं, असं काय घडलं की तुम्हाला वाटलं डिसिजन घेतला तुम्ही की नाही साहिल इथेच परफेक्ट राहू शकेल?
आरती निराधार केंद्राच्या ज्या संस्थापक आहेत त्या नारकर मॅडम माझ्या ओळखीच्या आहेत आणि त्यांची एकंदरीत टीम म्हणजे त्यांच्या त्या संस्थेच्या फाउंडर मेंबरशिपमध्ये मी पण आहे. पण ती जी एकंदरीत मुलांच्या बाबतीत मेहनत घेतात ते सगळं बघून मी माझ्या मुलाला इथं ॲडमिशन घेतलेलं आहे आणि आता 1.5 महिना झालेला आहे. या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आता माझा मुलगा त्याची तो स्वतः आंघोळ करतो, की जी पूर्वी त्याची मम्मी त्याला आंघोळ घालायची किंवा त्या गोष्टी त्याला सांगायला लागायच्या किंवा इकडे जरा अंग राहिलंय पुसायचं किंवा इकडे साबण लावायचं राहिलंय, तर ह्या गोष्टी तो सगळ्या करतो. ह्या 1.5 महिन्यामधली ही प्रगती आहे आणि ही सगळी प्रगती बघून आम्ही समाधानी आहोत.
म्हणजे थोडक्यात डे वन जेव्हा तुम्ही त्याचं ऍडमिशन घेतला, 1.5 महिना बरोबर झालाय आणि आजच्या डेटला म्हणजे खूप फरक त्याच्यात झालाय.
नक्की नक्की
आणि काकी, असं त्याच्यातली एक अशी स्पेशल क्वालिटी की जी त्याची खासियत आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा सिंगरचं काहीतरी असतं, क्लासिकल सिंगिंग वगैरे, असं काही थोडक्यात एक ऍक्टिव्हिटी की त्याची स्पेशालिटी असं काय आहे?
तो पुढच्या दिवसाची तारीख बरोबर सांगतो. पुढच्या महिन्यातली जी तारीख असेल ती त्याला विचारली तर तो बरोबर सांगतो. कॅलेंडर वगैरे न बघता.
अरे वा,
आपल्याला बघावं लागतं पण तो न बघता सांगतो.
मग आपण ट्राय करूया ती.
नक्की.
चालेल चालेल.
मला कॅलेंडर मिळेल का? ओके,
आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी सांगतो, 13 ऑगस्टला तारीख किती आहे साहेब?
हा,
13 ऑगस्टला वार कोणता आहे?
बरोबर सांगितले. 13 ऑगस्टला वार सोमवार आहे. न बघता डायरेक्ट कॅलेंडर मी तुमच्या समोर हातात घेतलाय कॅमेरातून, डायरेक्ट इथे त्यांनी सांगितले की 13 ऑगस्टला तारीख सोमवार होता. सर, अजून एक ट्राय करूया आपण.
31 ऑगस्टला सांग.
हां.
31 ऑगस्ट सांग वार.
31 ऑगस्टला, 31 ऑगस्टला शुक्रवार.
बापरे, न कॅलेंडर बघता त्यांनी सांगितलंय 31 ऑगस्टला शुक्रवार आहे. परफेक्ट. आणि सर, जसं तुम्ही सांगितलं की त्याच्यात इम्प्रुव्हमेंट झालंय, फॉर एक्झाम्पल तो स्वतः आंघोळ वगैरे करायला लागलाय, मग इन शॉर्ट त्या 1.5 महिन्यात अजून कोणत्या प्रकारचे त्याच्यात इम्प्रुव्हमेंट झाले, थोडं डिटेलमध्ये तुम्ही सांगू शकाल?
कसं आहे, 1.5 महिन्यामध्ये जेव्हा मी इथे टाकला त्याला, त्यावेळेला मी त्याची प्रगती स्वतः आम्ही आई वडील म्हणून मी बघत होतो. इथे आता विशाल सर आहेत, की जे ज्या काय ॲक्टिव्हिटीज करून घ्यायच्या आहेत, आता मणी ओवून घ्यायच्या आहेत म्हणा किंवा त्यांना मसाज करायचा थोडा, ह्या गोष्टी ते करून घेत आहेत आणि त्या त्याप्रमाणे त्यांना जे काही व्हिटॅमिन आवश्यक आहे, जे खाद्य आहे तेही तिथं मिळतंय. अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे इथं देखरेख केली जाते. आणि हा सगळा जो पार्ट आहे, आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे जे आवश्यक व्यायाम आहेत त्याला ते सगळे इथं घेतले जातात आणि त्याचा इफेक्ट आम्हाला तिथे घरी गेल्यानंतर तो कळतोय, दिसतोय, तो दिसून येतोय की ही पूर्वीपेक्षा नक्कीच इम्प्रुव्हमेंट आहे आणि त्या गोष्टीनं आम्ही खरोखर समाधानी आहोत दोघेही.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ वेळ काढून इथं आलात, आम्हाला वेळ दिलात आणि आपला छोटासा इंटरव्ह्यू झाला. आणि एकूणच या इंटरव्ह्यूवरनं इतकं कळलंय की तुमचं या संस्थेवरती खूप प्रेम आहे सर.
धन्यवाद.